श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे शुक्रवार, दिनांक आहे सतरा जानेवारी आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. ही या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीला तीळ संकष्टी चतुर्थी म्हणून देखील ओळखलं जातं म्हणून या संकष्टी चतुर्थीला तिळाला विशेष महत्त्व दिलं जातं. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थ्या येतात, एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील ही जी चतुर्थी आहे तर हिला तीळ संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून काही प्रभावी उपाय केले, त्याचबरोबर काही सेवा आणि व्रत जर केले तर गणपती बाप्पा आपल्याला प्रसन्न होतात आणि त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला लाभतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्या मुलांसाठी आपल्याला करायचा आहे. संकष्टी चतुर्थी ही आपल्या मुलांसाठी असते. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी ही चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. सर्व दोष, अडचणी, विघ्न हे मुलांचे दूर होतात, संकटे दूर होतात आणि मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये किंवा व्यवसाय जर करत असतील तर व्यवसायामध्ये खूप सारी प्रगती होते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ जो आहे तर तो सतरा जानेवारीला पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती अठरा जानेवारीला पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती सतरा जानेवारी म्हणजे आज साजरी करण्यात येणार आहे. गणपती बाप्पा विद्येचे, ज्ञानाचे आणि संकटनाशक देवता म्हणून ओळखली जाते. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची या दिवशी विधिवत पूजा अर्चा करायची आहे.
गणपती बाप्पांना प्रथम वंदनीय देखील म्हटलं जातं, कारण गणपती बाप्पांची पूजा ही केल्याशिवाय कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात केली जात नाही. कारण त्या शुभ कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न अडथळे येऊ नये म्हणून गणपती बाप्पांना प्रथम वंदन वंदन केलं जातं, त्यांची पूजा प्रथम केली जाते. कोणतीही पूजाही मांडणी करताना आपण गणपती बाप्पांची अगोदर पूजा मांडणी करत असतो. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलं जातं आणि गणपती बाप्पा हे सुखकर्ता दुःखहर्ता आहेत आणि म्हणूनच गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके आहेत. तर पहा, गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा आपल्याला या दिवशी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करता येणार आहे. तुम्ही संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण हा जो ही जी वेळ आहे तर ती घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये हा उपाय केला तर याचे पटकन फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. तर पहा, हा उपाय का करायचा आहे तर आपले जे लहान मुलं असतात तर ते सारखे चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, ते सारखे सारखे आजारी पडतात. तर अशा मुलांना नजरदोष लागला जातो आणि त्यामुळेच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. मुलांना जर नजरदोष लागला असेल तर मुलांची प्रगती होण्यापासून थांबते. मुलांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करायला गेले की त्यांना यश प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला हे प्रभावी उपाय ह्या वेगवेगळ्या तिथींना करायचे असतात. तर पहा, मुलं लहान असो मोठी असो, आता मोठी मुलं असतील तर ती पदवी धारण झालेली आहेत किंवा खूप मोठी डिग्री धारण केलेली आहे, परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, किंवा मुलं मोठी आहेत, अभ्यास करत नाहीत, अभ्यास अगोदर करायची परंतु आत्ता अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय उपाय करायचा आहे. कारण या मुल लहान मुलांनाच नजर लागते असं नाही, मोठ्यांना देखील नजर लागली जाते. नजर ही बाहेरच्यांची लागते असं नाही, घरातल्यांची देखील आई वडिलांची नजर ही मुलांना पटकन लागली जाते आणि मुलांना जर नजर लागली तर त्यांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. त्यामुळेच आपल्याला ही हा जो प्रभावी उपाय आहे ना तर ह्या संकष्टी चतुर्थीला आज करायचा आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला सर्वप्रथम कापूर घ्यायचा आहे. पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर घेतला तर अतिउत्तम, नसेल तुमच्याकडे तर जो असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला पाच लवंग घ्यायच्या आहे. लवंग घेताना कुठे ख खराब झालेल्या तुटल्या फुटलेल्या घेऊ नका, चांगल्याच तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पाच सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. आता खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं तरी चालेल. ह्या वस्तू घेतल्यानंतर तुम्हाला ती प्लेट हातामध्ये घ्यायची आहे. मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि त्या मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा वस्तू उतरवायच्या आहेत. आणि उतरवत असताना गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना काही नजर दोष, काही इडापिडा, काही वाईट शक्ती लागलेली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होऊन जाऊ दे. आलेल्या गेलेल्यांची, बाहेरच्यांची, घरातल्यांची कुणाचीही नजर त्यांना लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि ही नजर त्यांची उतरवायची आहे. त्यानंतर ह्या वस्तू उतरवल्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये जर ह्या वस्तू जाळणं शक्य असेल तर त्याच प्लेटमध्ये जाळा, नसेल शक्य तर तुम्ही मातीचं भांडं घ्या, त्यामध्ये ह्या वस्तू टाका आणि त्या वस्तू तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे त्या जाळायच्या आहेत. त्या वस्तू तुम्ही घरामध्ये कुठेही जाळू शकतात, बाल्कनीमध्ये किंवा घराच्या बाहेर किंवा टेरेसवर कुठेही तुम्ही ह्या वस्तू घेऊन जाऊन जाळू शकता. आता तुम्ही जर गावाकडे राहत असाल आणि तुमच्या घरामध्ये चूल पेटवत असतील तर तुम्ही चुलीमध्ये सुद्धा ह्या वस्तू डायरेक्ट टाकून देऊ शकता. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये सुतक पिरियड्स असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पिरियड्स असेल तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहेत. जेवढ्या वस्तू जळतील तेवढ्या जळू द्यायच्या आहेत, बाकीच्या उरलेल्या त्या तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा मग निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. असा उपाय केल्यामुळे घरातील जे काही दोष असतील मुलांचे तर ते संपूर्णपणे नष्ट होतात, मुलांची प्रगती होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर जर तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील आणि तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला मुलांचा एखादा फोटो असेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करूनसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि वेगवेगळ्या उतरवायच्या आहेत आणि अशा पद्धतीने जाळायच्या आहेत. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.